सांगलीमध्ये आज भारतीय जनता पार्टी सदस्य अभियान अंतर्गत घर टू घर नोंदणी करत असल्याची माहिती यावेळी सूरज पवार यांनी दिली आहे. यावेळी सूरज पवार बोलताना म्हणाले, सांगली विधानसभा क्षेत्राचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या आदेशाने सांगली शहरातील घर टू घर भारतीय जनता पार्टी सदस्य अभियान अंतर्गत नोंदणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर घर टू घर केंद्र आणि राज्य सरकारने अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्या योजनेची माहिती नागरिकांच्या पर्यंत पोहोचवत आणि त्यांचे महत्त्व पटवून देत सदस्यांची नोंदणी केली जात आहे. इथून पुढे सुद्धा भारतीय जनता पार्टीने दिलेले काम पार पडत राहो, असे आश्वासन यावेळी पवार यांनी दिले.
बी जे पी सदस्य अभियान अंतर्गत आज आम्ही घर टू घर जाऊन प्रत्येक नागरिकांचं सदस्य नोंदवत आहे. तसेच आमचे का शहराचे लाडके आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या आदेश आदेशाने आम्ही प्रत्येक बूथवर जाऊन लोकांची समस्या आणि त्यांना येणाऱ्या योजना आणि सदस्य का व्हावं हे आम्ही पुरेपूर त्यांना माहिती देऊन प्रत्येक ठिकाणी आम्ही सदस्य नोंदवत चाललो आहे. आणि आमचा उद्दिष्ट सांगलीतून पंच्याहत्तर हजार सदस्य नोंद नोंदणीचा आहे. तसेच पक्षांतर्गत कोणतीही जबाबदारी आम्ही पार पाडण्यास नेहमी तत्पर असतो.